नोंदणी विवाह, ज्याला रजिस्टर मॅरेज, कोर्ट मॅरेज असेही म्हणतात, अशा प्रकारचे लग्न केल्यावर घटस्फोट घेता येत नाही का? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. रजिस्टर मॅरेज किंवा नोंदणी विवाह किंवा कोर्ट मॅरेज या लग्नाचा एक प्रकार आहे. लग्न कोणत्या प्रकारे केले, पारंपरिक पद्धतीने केले, रूढी परंपरेने केले का नोंदणी पद्धतीने केले, हे ठरवण्यासाठी हे प्रकार आहेत. वरील दोन्ही प्रकार जरी लग्न झाले असेल आणि पती आणि पत्नी यामध्ये कायदेशीर नातेसंबंध अस्तित्वात असतील, त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे कौटुंबिक वाद झाले तर त्या दोघांपैकी एक व्यक्ती न्यायालयामध्ये घटस्फोटासाठी अर्ज दाखल करू शकते. केवळ रजिस्टर लग्न झाले आहे म्हणून रजिस्टर लग्नाच्या बाबतीमध्ये घटस्फोटाचा मागता येत नाही अशी कोणतीही कुठेही कायदेशीर तरतूद नाही. जर रजिस्टर लग्न झालेले असेल तरी सुद्धा घटस्फोट मागता येतो. घटस्फोट कोणकोणत्या कारणावरून मागता येतो यासाठी वेगळ्या तरतुदी आहेत आणि त्या कायद्यातील तरतुदी व कारणे घालून घटस्फोट मिळण्यासाठीचा अर्ज न्यायालयामध्ये दाखल करता येतो. अशा प्रकारचे घटस्फोट मिळण्यासाठीच्या अर्जामध्ये लग्न झालेले होते ही बाब महत्वाची असते. लग्न कोणत्या पद्धतीने झाले, रजिस्टर झाले की रूढी परंपरेने झाले हे या ठिकाणी महत्वाचे ठरत नाही. अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. त्यासोबतच कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.